समजा तुम्ही बांधकाम परवानगीचे पैसे भरलेले आहेत आणि संबंधित सर्व कागदपत्रेसुद्धा तुमच्या इंजिनियरकडे दिले होते. त्यानंतर तुम्हाला मॅसेजसुद्धा आलेला आहे किंवा नगरपालिका महानगरपालिकेत विचारल्यानंतर तुम्हाला समजलं की आपल्याला बांधकाम परवानगी ही अप्रूव्ह झालेली आहे किंवा आपल्याला मिळालेली आहे. मात्र त्या संबंधित जे कागदपत्रे आहेत म्हणजे कोणते, पैसे भरल्याची पावती, त्यानंतर सँक्शन झालेला नकाशा आणि सर्टिफिकेट, बांधकाम परवानगी सर्टिफिकेट, ह्या तीनही गोष्टी आजच्या तारखेमध्ये ऑनलाईन पद्धतीमध्ये ज्या इंजिनियरकडून तुम्ही परवानगी सबमिट केलेली आहे त्याच इंजिनियरकडून तुम्हाला मिळणार. म्हणजे हे संबंधित कागदपत्र तुम्हाला नगरपालिका किंवा महानगरपालिका देणार नाही, तर ते Engineer किंवा आर्किटेक्टकडून तुमच्या मिळणार आहे. पण अशा केसमध्ये होऊ शकते की काही कारणामुळे, आता हे कारणं कोणते असू शकतात ते बघू, की तुम्हाला संबंधित जे Engineer आहेत हे बांधकाम परवानगीचे पैसे भरल्यानंतरसुद्धा संबंधित कागदपत्रेच देत नाही आहेत. तर अशा केसमध्ये तुम्ही काय करू शकता? सर्वात पहिला मुद्दा की असे का होते आपण ते बघू. सर्वात पहिली सिच्युएशन अशी असू शकते की जे संबंधित Engineer असतील त्यांची जी फीज झाली असेल, म्हणजे बांधकाम परवानगी नगरपालिका महानगरपालिका यांचे जे डेव्हलपमेंट चार्जेस असतात ते सोडून त्यांनी त्या केसवर जे काम केलं होतं Engineer किंवा आर्किटेक्टने, यांचे जर तुम्ही पैसे दिलेले नसेल किंवा तुम्ही पैसे कमी दिलेले असेल तर अशा वेळी Engineer किंवा आर्किटेक्ट तुम्हाला त्रास देऊ शकतात. आणि अशा केसमध्ये तुम्ही कोणाकडेही तक्रार केली किंवा कोणालाही संबंधित माहिती दिली तर तुम्हाला मदत होणार नाही, कारण की तुम्ही संबंधित Engineer किंवा आर्किटेक्टला त्यांची जे मेहनतचे पैसे असतील ते देणे अपेक्षित आहे. त्यानंतर ते तुम्हाला संबंधित कागदपत्रे देतील. ही झाली एक नॉर्मल कंडिशन ज्यामध्ये चूक आपण म्हणू की ओनरची असते, Engineer किंवा आर्किटेक्टची नसते. पण एक असे सिच्युएशन आहे की तुम्ही इंजिनियरला किंवा आर्किटेक्टला ठरल्याप्रमाणे पूर्ण पैसे दिलेले आहेत, तरी जर तुम्हाला अशा केसमध्ये त्रास होत असेल तर या केसमध्ये तुमच्यासमोर एक महत्त्वाचा ऑप्शन राहतो, तो म्हणजे हा की आधी गोष्ट समजून घ्या, Engineer किंवा आर्किटेक्ट हे बादशाह नाही आहेत. म्हणजे मी स्वतःसुद्धा एक रजिस्टर्ड Engineer आहो अकोला महानगरपालिकेमध्ये आणि अकोट नगरपालिकेमध्ये, पण याचा अर्थ असा नाही आहे की माझ्या हातामध्ये पूर्ण कंट्रोल आहे. आम्ही एक शब्द वापरत आहोत इथे, रजिस्टर्ड Engineer, म्हणजेच काय, आम्हाला संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडून आम्हाला लायसन मिळालेले आहे. आमचं कर्तव्य आहे संबंधित जे ओनर आहेत किंवा मालक आहेत, जमीन मालक किंवा प्लॉट मालक, त्यांना मदत करणे कायद्याने. त्या केसमध्ये जर आम्ही त्रास देत असू तर संबंधित जे मालक राहतील म्हणजे ओनर राहतील ते आमची कंप्लेंट नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडे करू शकतात. अशा केसमध्ये बघा, डायरेक्टली कंप्लेंट करणे हा काही उपाय नाही आहे. सर्वात आधी तुम्ही इंजिनियरसोबत भेटून याविषयी काय नेमकी तक्रार आहे, त्यांची काय अडचण आहे, का देत नाही आहेत याची विचारपूस करून घ्या. ते जर कारण योग्य असेल तर आधी त्यामध्ये तुमच्यामध्ये जे आपण म्हणतो की ते जे प्रकरण आहे ते आधी तिथे मिटवा, त्यानंतर या विषयावर आपण पुढे जाऊ शकतो. मुद्दा दुसरा असा की समजा काहीही चूक नसताना तुमच्याकडून काहीही चूक नाही तरीसुद्धा मुद्दामून जर त्रास दिले जात आहे तर शक्यतोवर प्रयत्न करा की जो तुमच्याकडे प्रपोजल कोड असतो, त्याद्वारे आपली केस प्रपोजल कोड हा जेव्हा आपण बांधकाम परवानगी सबमिट करतो त्यावेळी जी पावती मिळते पहिली, त्यावरच हा प्रपोजल कोड असतो. त्यावेळी संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडे तुम्ही माहिती विचारू शकता की आमची केस इंजिनियरकडे फॉरवर्ड झालेली आहे किंवा नाही. कारण बघा, काही केसेसमध्ये पैसे भरल्यानंतरसुद्धा केस ही नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये पेंडिंग राहू शकते, म्हणजे त्यावेळी त्यांच्याकडून ती अडचण तुम्हाला सॉल्व्ह करायची आहे. पण सर्व होऊनसुद्धा जर Engineer त्रास देत असतील तर एकच पर्याय तुमच्याकडे राहतो, तो म्हणजे हा की तुम्ही एक लेखी तक्रार संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेला लिहा. त्या केसमध्ये तुमचे नाव, ज्या नावाने केस सबमिट केली ते नाव आणि शक्य असेल तर संबंधित कागदपत्र म्हणजे ज्याला आपण पावती म्हणू ती जोडा आणि त्यानंतर इंजिनियरचे स्पष्ट नाव त्यामध्ये लिहा की या इंजिनियरकडे आपण केस सबमिट केली होती, मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारे आम्हाला अजून पुढील जे डॉक्युमेंट आहे ते दिलेले नाही आहेत. अशा केसमध्ये संबंधित नगरपालिका आणि महानगरपालिका यांचं कर्तव्य बनतं की तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट देणे आणि जे Engineer आहेत किंवा आर्किटेक्ट आहेत जे तुम्हाला मुद्दामून विनाकारण त्रास देत आहेत अशा Engineer किंवा आर्किटेक्टचे लायसन कॅन्सल करणे किंवा सस्पेंड करणे. तर मला यामध्ये एक गोष्ट तुम्हाला म्हणजे विनंती करायची आहे, जर तुम्ही ओनर असाल तर आधी तर इंजिनियरसोबत हा विषय जेव्हा आपण केस सबमिट करतो त्यावेळेस ठरवून घ्या की पेमेंट काय राहणार आहे, त्याप्रमाणे तुमचं पेमेंट होणे अपेक्षित आहे. आणि इंजिनियरला किंवा आर्किटेक्टला जे माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांना हात जोडून नम्र विनंती की मी स्वतः एक Engineer आहोत, त्यामुळे रजिस्टर्ड Engineer आहोत, त्यामुळे मी काही तुमचा शत्रू नाही आहे. पण लोकांना विनाकारण जर तुम्ही त्रास देत असाल तर एक गोष्ट तुम्हाला समजायचं आहे की तुम्ही आणि आम्ही म्हणजे Engineer, रजिस्टर्ड Engineer हे काही बादशाह नाही आहेत. उद्या चालून जर आपल्या ओनरने जर कंप्लेंट केली तर नगरपालिका किंवा महानगरपालिका मागे पुढे बघणार नाही आपलं रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्यामध्ये. आणि जर तुम्ही UDCPR वाचला तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता एक शेवटचा पॉईंट आहे की काही कारणामुळे जर तुमचे रजिस्ट्रेशन कॅन्सल होते तर हे रजिस्ट्रेशन ऑल ओव्हर इंडियासाठी बॅन केले जाणार, म्हणजे तुम्ही कुठेही रजिस्ट्रेशन किंवा कुठेही काम करू शकणार नाही. म्हणजेच काय, इतक्या वर्षाचं शिक्षण, अनुभव सर्व वाया जाणार. त्यामुळे Engineer म्हणून आपलं काम सेवा पुरवणे आहे, आर्किटेक्ट म्हणून आपलं काम योग्य मार्गाने सेवा पुरवणे आहे. ठीक आहे, जर आपल्याला ओनरकडून त्रास होत असेल तर त्यांनासुद्धा आपण याची जाणीव करून देऊ शकतो संबंधित नगरपालिकेला, त्यावेळी तो निर्णय वेगळा राहणार, पण मुद्दामून त्रास देऊ नये हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.